जानेवारी महिना सरकारसाठी अटीतटीचा आणि डोकेदुखीचा ठरणार असल्याची शक्यता. याचं कारण म्हणजे निवडणुका तोंडावर आल्या असताना महाराष्ट्रात चर्चेत असलेलं मराठा आरक्षण. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडे 20 जानेवारीला प्रचंड समुदायासोबत रवाना होणार आहेत. त्यांच्या या आंदोलनाला ओबीसी समाजाकडून विरोध केला जातोय. मराठे मुंबईत आले तर आम्ही पण आंदोलनाला बसू असा इशारा दिला जातोय. यावर मुख्यमंत्री तोडगा काढण्याचा प्रयत्न करतायत. उपमुख्यमंत्री मराठ्यांना आरक्षण देऊ, मात्र ओबीसी बांधवांचं हिरावून घेतलं जाणार नाही असं सांगत दोन्हीच्या मध्यावर पाय ठेवतायत. अशातच गेले कित्येक महिने यावर चकार शब्दही अजित पवार बोलत नसले तरी देखील छगन भुजबळ जे या विरोधात भूमिका मांडतायत त्यामागं अजित पवारांचीच साथ होती आणि आता देखील आहे अशी चर्चा सुरू आहे. ही चर्चा होण्याचं कारण काय, नेमकं काय घडले हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. गेले कित्येक महिने मराठा आरक्षणाचा लढा सुरू आहे. जालन्यातील झालेल्या लाठीचार्जनंतर या प्रकरणानं चांगला जोर धरला. जरांगे पाटील यांची भेट घेत सरकारनं त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला. खुद्द मुख्यमंत्र्यांनी जरांगेंची भेट घेतली होती आणि त्यानंतर दसरा मेळाव्यात देखील मराठा आरक्षण देऊ अशी शपथ मुख्यमंत्र्यांनी घेतली होती. याचा अर्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मराठा नेता अशी स्वतःची प्रतिमा निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. झालेल्या लाठीचार्जवर फडणवीसांनी भूमिका मांडली. सुरुवातीला त्यांनी देखील मराठ्यांच्या आरक्षणाची भूमिका सकारात्मक दर्शवली, मात्र भाजपचा असणारा ओबीसी मतदार दुखावला जाऊ नये यासाठी नंतर एका सभेत त्यांची देखील बाजू घेतली. मात्र या सगळ्यात समोरच दिसले नाहीत ते म्हणजे दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार. शिवाय जेव्हा मराठा आरक्षणावर तोडगा काढण्यासाठी सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली होती त्यावेळी देखील ते गैरहजर होते. ते आजारी असल्याने गैरहजर होते असं स्पष्टीकरण त्यांच्या नेत्यांकडून देण्यात आलं होतं. त्यामुळे अजित पवार मराठा आरक्षणावर काहीच बोलत नव्हते. तर दुसरीकडे त्यांच्याच गटातील नेते छगन भुजबळ मात्र जरांगे आणि या आरक्षणाच्या विरोधात होते. अर्थात ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण देण्यास भुजबळांचा विरोध आहे. त्यामुळे भुजबळांनी देखील त्यांचा आक्रमक बाणा दाखवण्यास सुरुवात केली आणि त्यांनी देखील ओबीसी एल्गार सभा घेतली. यातूनच जरांगे विरुद्ध छगन भुजबळ आणि मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद वाढला. यावर देखील अजित पवार काहीच बोलायला तयार नव्हते. शिवाय विधानसभा अधिवेशनात देखील पवारांनी आपली जेमतेम भूमिका मांडली. ते छगन भुजबळ यांच्या भूमिकेवर नाराज आहेत अशी देखील कुजबूज सुरू होती. शेवटी काय तर ते मराठा आरक्षण, ओबीसी वाद आणि छगन भुजबळ यांच्यावर तटस्थ भूमिका घेत होते. मात्र आता यावर न बोलणारे, भूमिका न मांडणारे उपमुख्यमंत्री अजित पवार हेच छगन भुजबळ यांना छुप्या पद्धतीने साथ देत होते असा आरोप मनोज जरांगे पाटलांनी केलाय. याचं कारण काय तर काही दिवसांपूर्वी आपली भूमिका अजित पवारांनी स्पष्ट केली आणि ती करताना त्यांनी जरांगेंना नाव न घेता चांगलंच सुनावलं.
20 जानेवारीला जरांगेंचा जो मोर्चा मुंबईला धडकणार आहे त्याला सुनावत पवार म्हणाले, मुंबईला येताना जर कोणी कायदा हातात घेतला तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. कोणी कायदा हातात घ्यायचा प्रयत्न केला तर त्याचा मुलाहिजा ठेवला जाणार नाही. त्यानंतर आता मराठा विरुद्ध मराठा हा वाद सुरू झालाय. यावर जरांगेंनी त्यांना उत्तर देताना असं म्हणलं की शेवटी अजित पवारांनी पोटातलं ओठावर आणलंच. भुजबळांना छुप्या पद्धतीने अजित पवारच साथ देत होते हे आत्ता समजते, असा आरोप जरांगेंनी केला. आता त्यांच्या आरोपामागं कारण काय असेल, शक्यता काय आहेत, पाहूयात. राष्ट्रवादी गटातले छगन भुजबळ यांना सरकारचा किंवा प्रमुखांचा पाठिंबा असल्याशिवाय ते इतकं करणं शक्य नाही, कारण पक्षातील एक प्रमुख व्यक्ती म्हणून अजित पवारांनी त्यांच्या विरोधात भूमिका घेतली असती, त्यांना समजावून सांगितलं असतं, मात्र तसं काही झाल्याचं पाहायला मिळालं नाही. त्यामुळे अजित पवारांना भुजबळांची साथ द्यायची होती का, असा सवाल उपस्थित केला जातोय. सरकारमध्ये असल्याने विरोधी भूमिका घेणं पवारांना शक्य नसल्याने त्यांनी भुजबळांना पुढं करून त्यांच्या तोंडून आपली भाषा बोलावली असा आरोप देखील अजित पवारांवर होतोय. त्यांनी केलेल्या विधानामुळे पवारांच्या आरक्षणाला विरोध आहे अशी चर्चा सुरू आहे. मात्र पवारांच्या या भूमिकेमुळे त्यांना नुकसान होऊ शकतं का, निवडणुकीत काय परिणाम होईल याच्या देखील शक्यता पाहूयात. तर राष्ट्रवादी हा पक्ष मराठा जातीचं प्रतिनिधित्व करत आलाय. राष्ट्रवादी म्हणजे मराठा अशी ओळख आहे. आता राष्ट्रवादीत दोन गट झाल्याने मराठा मतदार देखील विभागले गेलेत. मात्र या विधानामुळे आणि भूमिकेमुळे मनोज जरांगेंनी केलेल्या आरोपामुळे अजित पवारांनी मराठ्यांचा रोष ओढून घेतला तर मराठा मतदार शरद पवार गटाकडे जाईल किंवा शिंदे गटाकडे ओढला जाईल. अजित पवारांनी शरद पवारांशी प्रतारणा करून भाजपसोबत मांडलेली चूल आणि हे विधान, त्यामुळे आता पवारांना निवडणूक जड जाऊ शकते असं सांगितलं जाते. दरम्यान याबद्दल तुमचं मत काय? पवारांच्या या विधानामुळे खरंच भुजबळांना पवार साथ देत होते का? आणि आता मराठा विरुद्ध मराठा संघर्ष सुरू होऊ शकतो का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीचं फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy, TOD Marathi, लोकांकडून लोकांसाठी.